शिराळा येथे एसटी महामंडळाचा गलथान कारभार, एसटी दरवाढीच्या विरोधात जन आंदोलन. एसटी आगाराचा गलथान कारभाराचा प्रामुख्यानं विद्यार्थ्यांना बसणारा फटका, प्रवाशांची होणारी गैरसोय आणि झालेली 15% भाडेवाढ याविरोधात आज 7 तारखेला युवक राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत शिराळा एसटी आगारात आंदोलन करण्यात आलं. युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक आणि यशवंत ग्लुकोज कारखान्याचे अध्यक्ष रणधीर नाईक यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. राष्ट्रवादी तालुका कार्यकारिणी पदाधिकारी, इतर मान्यवर पदाधिकारी, शालेय विद्यार्थी आणि प्रवासी आंदोलनात सहभागी झाले. सकाळी 10 वाजता प्रवेशद्वारापासून एसटी प्रशासन आणि सरकार विरोधात घोषणा देत आगारात आले. तिथं फलाटावर आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मांडला. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष BK Naikwadi, Vishwas Patil, ND Patil, Raghunath Shelke, Sachin Mulik यांची भाषणं झाली. विद्यार्थी, प्रवाशांच्या अडचणी आणि विविध मागण्या मागत शिराळा आगारातून सुरू असलेला गलथान कारभार यावर जिल्हाध्यक्ष विराज नाईक आणि यशवंतचे अध्यक्ष रणधीर नाईक यांनी त्यांच्या भाषणातून टीका केली. तसंच पूर्वीप्रमाणे तालुक्यातील मांगले, सागाव, कोकरूड इथं पास देण्याची सुविधा पुरवावी, शक्य असल्यास प्रत्येक शाळेत पास देण्याची सुविधा द्यावी, विद्यार्थी संख्येनुसार ज्या त्या मार्गावर ने आण करण्यासाठी बसची व्यवस्था करावी, पूर्वकल्पना न देता कोणत्याही मार्गावरील बस फेऱ्या रद्द करू नयेत, बस नसल्यामुळे विद्यार्थी शाळेपासून आणि शिक्षणापासून वंचित राहतील याची खबरदारी, याची काळजी घ्यावी, नवीन बस मागणीसाठी पाठपुरावा करावा हे मुद्दे भाषणातून मांडले. एसटीचे जिल्ह्याचे वरिष्ठ येईपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याची भूमिका आंदोलकांनी घेतली. आंदोलनस्थळी येऊन आगार प्रमुख धन्वंतरी ताटे यांनी कोणकोणत्या गोष्टींचा पाठपुरावा वरिष्ठांपर्यंत केला, बस फेऱ्यात कोणत्या सुधारणा केल्या, 20 मिनी बसची केलेली मागणी याबाबत माहिती दिली. येत्या 8 दिवसात बस फेऱ्यात सुधारणा करत असल्याचं सांगितल्यानं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. यावेळी विश्वास कारखाना विश्वास कदम, संदीप तडाखे, दत्तात्रय पाटील, वारणेचे संचालक विजय पाटील, देवेंद्र पाटील, गजानन सोनटक्के, युवक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष हर्षद माने, शिराळा शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील कवठेकर, युवक शहर अध्यक्ष अमित गायकवाड, डॉक्टर दिनकर झाडे, अजय जाधव, बाजीराव पाटील, डॉक्टर इंद्रजित यमगर यांच्यासह युवक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी, मान्यवर युवक तसंच पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल अतिग्रे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त होता. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.